चेक बाउन्स प्रकरणात आरोपीची निर्दोष मुक्तता. इचलकरंजी येथील मे. प्रथमवर्ग न्यायदंडाधिकारी पाचवे माननीय गावडे सो. यांच्या न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या चेक बाउन्स प्रकरणात आरोपीस निर्दोष मुक्तता मिळाली आहे. फिर्यादी सुनील शिवाजी बोडके यांनी अनिता राजेंद्र मोरे यांच्याविरुद्ध चलनक्षम दस्तऐवज कायदा कलम 138 अंतर्गत फिर्याद दाखल केली होती. या खटल्यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट शुभांगी व्ही. कदम व ॲडव्होकेट पंकज मुळे यांनी बाजू मांडली. सदर प्रकरणात बचाव पक्षाने न्यायालयासमोर महत्त्वाच्या बाबी मांडल्या. आरोपीवर असलेला दावा कायदेशीरदृष्ट्या ग्राह्य नाही, तसेच फिर्यादी यांचे कोणतेही देणे आरोपीकडे बाकी नसल्याचे ठळकपणे सांगण्यात आले. याशिवाय चलनक्षम दस्तऐवज कायद्याअंतर्गत दिलेल्या तरतुदीनुसार सदर आरोप सिद्ध होत नसल्याचा ठोस युक्तिवाद आरोपीतर्फे करण्यात आला. बचाव पक्षाचे युक्तिवाद व पुरावे विचारात घेतल्यानंतर न्यायालयाने फिर्यादीचा दावा ग्राह्य धरला नाही. परिणामी अनिता राजेंद्र मोरे यांना निर्दोष मुक्तता देण्यात आली. या निर्णयामुळे आरोपीवरचा गुन्हा साबित होत नसल्याचे स्पष्ट झाले आहे. सदर खटल्यात ॲडव्होकेट शुभांगी व्ही. कदम यांनी प्रभावी युक्तिवाद केला असून त्यांना ॲडव्होकेट पंकज मुळे यांची साथ लाभली. या निर्णयामुळे आरोपीस दिलासा मिळाला आहे. MS51 news करिता मुबारक शेख.